नमस्कार, Ekakshi M P S सीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण आपल्या सरळ सेवेच्या सिरीजमध्ये राज्यव्यवस्था या टॉपिकमधील पुढचा भाग बघणार आहोत. बघा, पहिला प्रश्न काय आहे? भारतीय राज्यघटना केव्हा लागू करण्यात आली? तर सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास. ठीक आहे, लागू करण्यात आली किंवा इम्प्लिमेंटेशन कधी झालं? सव्वीस जानेवारी एकोणावीसशे पन्नास. आणि सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी काय झालं आहे? तिचा स्वीकार करण्यात आलेला आहे. या दोन्ही गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे. सव्वीस नोव्हेंबर नाईन्टीन फोर्टी नाईनला काय झालं? स्वीकार करण्यात आला. या गोष्टी लक्षात राहू द्या. भारताचे सर्वोच्च न्यायालय कोठे आहे? तर दिल्ली या ठिकाणी आहे. पुढे बघा, भारतात डॅश डॅश प्रकारची लोकशाही आहे, तर अप्रत्यक्ष प्रकारची लोकशाही आहे. घटक राज्यांच्या सीमा बदलण्याचा अधिकार कोणाला आहे? तर भारतीय संसदेला आहे. राष्ट्रपती पदाची निवडणूक लढविण्यास पात्र होण्यासाठी उमेदवाराचे किमान वय किती असणे आवश्यक आहे? तर पस्तीस. कोणता विषय केंद्र सूचीमध्ये येत नाही विचारला आहे, तर पोलीस केंद्र सूचीमध्ये येत नाही. स्टेट लिस्टचा तो सब्जेक्ट आहे. सगळ्या लिस्ट आपण व्यवस्थित अभ्यास केलेला आहे, त्याची पी वाय क्यू पण बघितलेले आहेत. संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? तर सरदार वल्लभभाई पटेल. या नीट गोष्टी लक्षात ठेवा. संविधान सभेतील मूलभूत हक्क आणि अल्पसंख्याक समितीचे अध्यक्ष कोण होते? सरदार पटेल. भारतीय संविधानातील परिशिष्टात नमूद अधिकृत भाषांमध्ये कोणती भाषा नमूद नाही? तर मारवाडी भाषा अधि नमूद नाही. या सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे. की भाषा कोणत्या पार्ट्समध्ये दिलेल्या आहेत हे पण तुम्हाला माहिती पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर पार्ट्स माहिती पाहिजे. आता बघा, भाग विचारला तर कोणता येईल? भाग सतरा, हां, कार्यालयीन भाषा. त्याच्यानंतर जर हे विचारलं, आपले परिशिष्ट विचारले तर परिशिष्टानुसार पण आपल्याला ह्या गोष्टी माहिती पाहिजे. आता हे आपलं सगळं शिकवून झालेलं आहे. पुढे बघा, महाराष्ट्राचे अर्थमंत्री महाराष्ट्राचा अर्थसंकल्प विधानसभेत कोणाच्या वतीने सादर करतात? तर राज्यपालांच्या वतीने. पुढे बघा, भारताच्या एकत्रित निधीतून कॉन्सॉलिडेटेड फंड ऑफ इंडिया खर्च करण्यासाठी कोणाची संमती आवश्यक असते? तर संसदेच्या दोन्ही सभागृहांची. हां, कॉन्सॉलिडेटेड फंड ऑफ इंडियाचा आर्टिकल आहे टू सिक्स्टी सिक्स एक किंवा टू सिक्स्टी सिक्स वन हे कॉन्सॉलिडेटेड फंड ऑफ इंडियाचं काय आहे? आर्टिकल आहे. कोणत्या दोन भाषा या संयुक्त राष्ट्र संघटनेच्या कार्यालयीन भाषा आहेत? तर अरबी आणि चायनीज. मी याच्यावरची ट्रिक तुम्हाला मागच्याच्या मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितली. ती ट्रिक काय आहे? फ्रेस्का, French, Russian, English, Spanish, Chinese, Arabic. ठीक आहे, पुढे बघा, लोकसभेत व राज्यसभेत मिळून महाराष्ट्रातील एकूण किती सदस्य आहेत? तर सदुसष्ट. हां, म्हणजे लोकसभेचे अठ्ठेचाळीस आणि राज्यसभेचे एकोणावीस असे मिळून सदुसष्ट. ह्या गोष्टी पण माहिती पाहिजे. भारताचे राष्ट्रपती बारा नामवंत व्यक्तींची नेमणूक कोणत्या सभागृहासाठी करतात? तर राज्यसभेसाठी करतात. ठीक आहे, राज राज्याच्या मुख्यमंत्र्यांना शपथ डॅश डॅश यांच्याकडून दिली जाते, तर राज्यपालांकडून दिली जाते मुख्यमंत्र्यांना शपथ. घटना समितीचे अध्यक्ष कोण होते? डॉक्टर राजेंद्र प्रसाद. भारतीय नागरिकत्वाचा कायदा डॅश डॅशमध्ये मंजूर झाला, तर एकोणावीसशे पंचावन्नमध्ये मंजूर झाला. बेकायदेशीर अटक व स्थानबद्धता यापासून संरक्षणासाठी सर्वोच्च न्यायालयाकडे कोणत्या घटनात्मक तरतुदीनुसार दाद मागता येते? तर हेबियस कॉर्पस. ठीक आहे. कोणते पद निर्वाचित नाही? तर राज्यपाल हे पद निर्वाचित नाही. पुढे बघा, घटक राज्याच्या कायदेमंडळाचे वरिष्ठ सभागृह कोणते? तर वरिष्ठ सभागृह व विधान परिषद आणि कनिष्ठ सभागृह विधान सभा. पुढे बघा, राज्य शासनाचा वार्षिक अर्थसंकल्प विधिमंडळात कोण सादर करतो? तर अर्थमंत्री सादर करतात. हं, राज्य शासनाचा वार्षिक अर्थसंकल्प विधिमंडळात कोण सादर करतो? तर अर्थमंत्री सादर करतो. पुढे बघा, शेषाधिकार घटनेनुसार कोणास आहेत? तर संसदेला आहे. अखिल भारतीय सेवेची तरतूद भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या कलमात आहे? तर कलम तीनशे बारा. पुढे बघा, केंद्रीय निवडणूक आयुक्तांची नियुक्ती करण्याचे अधिकार कोणाला आहेत? राष्ट्रपतींना. घटनेच्या कोणत्या कलमानुसार जम्मू काश्मीर या राज्याला खास दर्जा देण्यात आलेला आहे? तर आर्टिकल थ्री सेव्हन्टी. कोणत्या घटना दुरुस्तीचे वर्णन मिनी कॉन्स्टिट्यूशन म्हणून केले जाते? तर forty second constitutional amendment act. भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण होते? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. संसदेच्या प्रत्येक बैठकीच्या पहिल्या तासाला डॅश डॅश म्हणून संबोधतात, तर प्रश्नांचा तास. भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण? डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. काय विचारलं आहे? भारताचे पहिले उपराष्ट्रपती कोण? तर डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन. संसदेच्या प्रत्येक बैठकीच्या पहिल्या तासाला डॅश डॅश म्हणून संबोधतात, तर प्रश्नांचा तास म्हणून संबोधतात. भारतात पहिली सर्वसाधारण निवडणूक केव्हा झाली? तर सन एकोणीसशे एक्कावन्नला झाली. भारतीय राज्यघटनेतील त्र्याहत्तरावी व चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती कशाशी संबंधित आहे? तर स्थानिक स्वराज्य संस्थांशी संबंधित आहे. ठीक आहे, ही पंचायत राजशी आणि ही महानगरपालिकेशी. राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाची स्थापना डॅश डॅश वर्षी झाली, तर नाईन्टीन नाईन्टी थ्री. पुढे बघा, आंतरराज्यीय परिषदेचे अध्यक्ष कोण असतात? तर पंतप्रधान असतात. ग्राहक संरक्षण कायदा डॅश डॅशमध्ये पास करण्यात आला नाईन्टीन एटी सिक्समध्ये. भारतीय संविधान कोणत्या वर्षी स्वीकारण्यात आले? बघा, सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास. लेक्चरच्या सुरुवातीलाच हा मुद्दा मी सांगितला. राज्यसभेचे सभासद होण्यासाठी वयोमर्यादा कमीत कमी किती वर्षे असणे आवश्यक आहे? तर तीस वर्षे. ठीक आहे. राष्ट्रपतीसाठी आपण काय बघितलं? पस्तीस वर्ष. राज्यसभेसाठी किती? तीस वर्षे. लोकसभेसाठी किती? पंचवीस वर्षे. ह्या गोष्टी नीट नमूद करून ठेवा. भारतीय राज्यघटनेमध्ये मूलभूत हक्क कोणत्या कलमान्वये स्पष्ट करण्यात आले आहेत? तर बारा ते पस्तीस. आपले सगळे पार्ट्स व्यवस्थित झाले आहेत, ते व्हिडिओ जाऊन बघा, म्हणजे सगळे भाग तुम्हाला तोंडपाठ होतील. कोणास संसदेचे वरिष्ठ सभागृह म्हणतात? तर राज्यसभेस आणि कनिष्ठ सभागृह लो लोकसभेस.
पुढे बघा, भारतीय राज्यघटनेत सेक्युलर आणि सोशलिस्ट हे शब्द कितव्या घटना दुरुस्ती अन्वये समाविष्ट करण्यात आले? तर बेचाळीसावी घटना दुरुस्ती. भारताचे राष्ट्रपती कोण निवडते? तर लोकसभा, विधानसभा, राज्यसभा. ठीक आहे, लोकसभा, विधानसभा, राज्यसभा. निवडणूक आयुक्तांची नेमणूक डॅश डॅश करतात, तर राष्ट्रपती करतात. युरोपियन लोकांना शिक्षा देण्याचे अधिकार भारतीय न्यायाधीशांना देणाऱ्या कायद्याचे नाव काय? तर इल्बर्ट बिल. ठीक आहे, तर अशा पद्धतीने हा व्हिडिओ इथेच समाप्त होतो. आपण लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.